हाय एव्हरीवन, हे बघा मी आता इथे स्वस्तिकची रांगोळी तयार करते अशा प्रकारे. तर मी इथे बारा बाय बाराचा मी माझ्याकडे ताट होतं ते मी ताट मांडून घेतलेलं आहे अशा प्रकारे. बघा, बारा बाय बाराचा मी ताट घेतलेला आहे आणि असं ते मांडून ठेवले. तुम्हाला त्याचे दाखवते. हा आपला बारा बाय बाराचा ताट आहे, बारा बाय बाराचा ताट आहे. त्याचा मी सर्कल काढून घेतलेला आहे. सर्कल काढून घेतल्यानंतर आपल्याला हा राऊंड तयार केला आहे आणि राऊंड तयार केल्यानंतर मी ह्या ह्याचा मध्य घेतलेला आहे. हे बघा, हे रेषेच्या रेषेच्या मी जोडली इथे, मी जोडली आणि याचाही मी हा मध्य घेतलेला आहे. आता मध्य भेटत नाही आपल्याला, असा याचा मध्य घेतला आहे याचा. नंतर आपल्याला पुन्हा ह्याचा मध्य घ्यायचा आहे. म्हणजे आता हे जे टोक आहे ह्या टोकाला बघा, इथे आपल्याला ट्रान्सपरंट दिसतंय जरा ट्रान्सपरंट, हे ट्रान्सपरंट इथं नाही, इथे ह्याला इथे लावून घ्यायचं आहे. मी ते ट्राय करत होते म्हणून. बघा इथं आपण इथे बघा, इथे मी तुम्हाला मार्क दिसत असेल तेव्हा इथे मार्क दिसत असेल तुम्हाला आतल्या पेनाचा, ते मी झूम करून दाखवते. इथं आपण इथं हे इथं मी इथं हे केलेलं आहे, असं प्रेस करून घेतलेलं आहे हे असं. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे पुन्हा आपल्याला इथे पुन्हा इथे प्रेस फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला रेषा तिथे उमटील व्यवस्थित उमटायच्या तशा अशा उमटून सेंटर वगैरे घेतलेले आहेत. आता हे बघा, हे मी सेंटर तुमचं मी आखून ठेवलेलं आहे. बघा, मग आपल्याला हे जे सेंटर भेटले ते मी हे हे सेंटर आखून घेते. थोडं थोडं पेन वेगळा घेतो. हे बघा, आता हे सेंटर मी आखून घेते अशा प्रकारे. हे बघा, ह्याचा हा सेंटर आखून घेतला, ह्याचा मध्य आखून घेतला आहे. आता ह्याचे जे मध्य आखून घेते. तसंच मी ह्याचा ट्रायंगल पण आखून घेतलेला आहे याचा, तुम्ही बघू शकता. इथे असं आपल्याला हे आखून घ्यायचे आहेत. दिसत नसेल मे बी तुम्हाला स्केच. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. चालते, हे याचा मध्य घेतलेला आहे, हा याचा मध्य घेतलेला आहे. हे असे रेषा मी आखून घेतलेल्या आहेत. आपल्याला अशा रेषा आखून घ्यायच्या आहेत. हे बघा, हा मध्य, हे मध्य आणि मध्याचा मध्य असे आपण आखून घेतलेले आहेत. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, याच्या पुढे हे बघा, मी दोन इंचाचा दोन इंचाचा मी हे घेतलेलं आहे. बघा, दोन इंचाचा मी राऊंड घेतलेला आहे करून, दोन इंचाचा मी याचा राऊंड घेतलेला आहे. आणि नंतर तो राऊंड आपण इकडनं फिरवला आहे.
अशा प्रकारे हा मध्ये मी राऊंड फिरून घेतलेला आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या राऊंडपासून ह्या राऊंडपासून आपल्याला अडीच इंच ह्या राऊंडपासून आपल्याला अडीच इंच आपल्याला हे करायचं आहे, रेषा आखून घ्यायचे आहेत अडीच इंच. हे जे आपण आहे ते अडीच इंच आपल्याला मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी अडीच इंचावर मार्किंग मार्किंग करून घेते प्रत्येक याच्यावरती. अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायची आपल्याला अशा प्रकारे. अडीच इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे. सर्कलपासून सर्कलच्या पुढे आपल्याला अडीच इंचावरती आपल्याला मार्किंग करायची. ह्या सर्कलच्या ह्याच्यावरून मार्किंग करायची आहे पुढे सर्कल सोडून. अशा प्रकारे हे मी आता इथे मार्किंग करून घेतले. या मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आपण ही मार्किंग करून नंतर हा ह्याचा जो टोक आहे, या रेषेचा जो टोक आहे त्या रोक्याला ही रेष आपल्याला चिटकवायची आहे. ही बघा, ही रेष आपल्याला इथे ही मिळवायची अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण सगळ्या रेषा ज्या आहेत ते टोकं आहेत, आता ह्याचं जो टोक आहे सगळ्यांचे जे टोकं आहेत ते आपल्याला चिटकून घ्यायचे आहेत. अशा म्हणजे अशा प्रकारे ते चिटकून घ्यायचे, ते आपण चिटकून घेऊया. प्रत्येकाची असे चिटकून घ्यायचे आहेत. सॉरी, मी इथून केलं, सॉरी सॉरी इथून नाही, याचं इथून चिटकून घ्यायचे. जे आपण जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या इथून या टोकापासून त्या टोकापर्यंत, तर ह्या टोकातून या टोकापर्यंत मी जर हे चिटकून घे रेषा आखून घेते. याची ही रेष इथे ही आखून घेते. अशा प्रकारे ही रेषा आपल्याला आखून घ्यायच्यात. अशा प्रकारे आपण हे आखून घ्यायचे आहेत सगळ्या बाजूंनी. ह्या रेषा आपण आखून घेतलेल्या आहेत. असं अशा प्रकारे आपण आखून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर यापुढे आपल्याला इथून या याच्यापासून आपल्याला इथे दीड इंच दीड इंचावरती आपल्याला मार्क करायचं आहे. दीड इंचावर मार्क करायचं आहे. प्रत्येक याच्यावरती आपल्याला दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आतल्या रेषेवरती दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आणि दीड इंचावर मार्क करून झाल्यानंतर आपल्याला ह्यापासून इथे आपल्याला अशी रेष मारायची. हे बघा, जिथे रेष मारेल बघ, म्हणजे आपल्याला हा रेष लक्षात ठेवा, ही रेष मारताना आपल्याला ही रेष कळतेला की ही रेष सेम आली पाहिजे. आता ही जिथं आहे, आता ही टोक आणि हे टोक आपल्याला इथे मिळवायचं आहे. हे बघा, म्हणजे ही आणि ही रेष आपल्याला सेम आल्या पाहिजे, तशा लक्षात ठेवा.
अशा प्रकारे आपले ही रेष आणि ही रेष सेम आलेली आहे. तर ह्या आपण आखून घेऊया व्यवस्थित. आता ही दीड इंच, आता ही दीड इंच आणि ही दीड इंच आपण घेतलेली आहे ती सेम आली पाहिजे. एकदम सोप्या ट्रिकने आपल्याला आपण हे पण हे काढलेलं आहे आज जे काढले ते ते बघा. तर आपण इथे रेषा मारून घेऊया, जे दीड इंचावरती आपण जे आखलेले आहेत रेषा, हे बघा असं आपण दीड इंचावरती आखून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे इथे आपलं स्वस्तिक तयार झालं. मी ह्याला पण मी गोल तुम्हाला दिसायला हवे म्हणून मी तिथे चॉक मी करते, दिसते की नाही मला माहिती नाही, मी तर हे बघा अशा प्रकारे ते आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता ह्याच्या पुढे आपल्याला हे एक एक सेंटीमीटर घ्यायचं आहे, एक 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 सेंटीमीटर, एक एक इंच, एक एक इंचावरती आपल्याला ते टिक मार्क करायचं आहे, आपल्याला गोल गोल टिक मार्क करायला जायचं आहे. सोपी अशी ट्रिक ही एकदम. एक एक इंच, अर्धा अर्धा इंच घेतला तरी बस आहे, एक एक इंच घ्यायला पाहिजे असं काही नाही, अर्धा अर्धा इंच घेतला तरी बस आहे. पण मी आता इथे एक एक इंच घेतलं आहे, अर्धा अर्धा इंचसुद्धा इनफ होईल. तर एक एक इंच आपण इथे हे केलेलं आहे. काय आपल्याला तिथे राऊंड तयार करायचं आहे, आपल्याला ते व्यवस्थित आपल्याला इथे गोल भेटणार आहे. मैत्रिणी जर तुम्हाला माहिती असेल तर तुमच्याकडे ताट नसेल तर काय करायचं, हे बघा तर हा गोल इथे मी तयार केलेला आहे. तर हे आपण जसं आपण रुमाल करतो ताटावरचा, तर हे त्याची ही डिझाईन आहे, मी ड्रॉ करते ती. जसं आपण चौरंग बनवला त्याप्रमाणे आपण हे बनवतो आहे. आणि मग हे आहे ते आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे आणि सर्कल व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हा सर्कल इथे तयार झाला. म्हणजे इथेही आपली रांगोळी आपली तयार झालेली आहे. तर हे करून झालेलं आहे. तर ह्याच्या पुढे आपण व्हिडिओ बघा, दिसतंय तुम्हाला हे बघा, अशा प्रकारे आपले हे ड्रॉइंग करून झालेली. तर हे हा एक स्वस्तिक आहे, इथे हा एक स्वस्तिक आहे, इथून एक ही डिझाईन आहे. प्रत्येक डिझाईन आणि प्रत्येक तुम्ही इथं माप बघाल सगळ्याचं सेमच आहे. बघा इथे दीड इंच आहे, इथे दीड इंच आहे आणि हे सुद्धा इक्वल आहे. म्हणजे बघा सव्वा चार इंच आहे, हे सुद्धा सव्वा चार इंच आहे. म्हणजे करताना चेक सगळं चेक करून घ्या. हे पण सव्वा चार इंच आपली डिझाईन व्यवस्थित इथे आलेली आहे. तर हे असं पूर्ण व्यवस्थित आपलं हे करायचं आहे. तर आपण पुढे नेक्स्ट बघूया.